Good morning guys. तर आज होता सुट्टीचा दिवस आणि तुम्हाला तर माहितीच असेल की सुट्टीचा दिवस म्हणलं की घरातली सगळी कामे रेंगाळतच चालतात. पण आज आम्हाला पाहुण्यांकडे केळवण्यासाठी सुद्धा जायचं होतं आणि माझी आईसुद्धा आली होती. तर आम्ही घरातली सगळी कामे पटापट आवरली आणि थोडासा नाश्ता करून जेवणासाठी तिकडे निघालो होतो. आणि पाहुण्यांकडे कुठे ते तुम्हाला डिरेक्टली तिथे गेल्यावरती समजेल, तर त्यासाठी तुम्ही हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा आणि खूप छान मज्जा येणार आहे.
Guys, welcome back to my channel. तर तुम्हाला माहिती आहे का, मी आली माझ्या मावशीच्या घरी आणि ही मावस बहीण आहे, <laughs> केळवण आहे म्हणून आम्ही आलो. तर इथं नातेपुतेला आलोय आम्ही आणि खूप झाड आहेत, खूप झाड आहेत बघा. चिंचेचं झाड पण आहे, थांबा तुम्हाला दाखवते. भरपूर प्रकारची झाडं आहेत तिथं. बघा किती चिंचा आहे त्याला, सगळं झाड चिंचांनी भरले. तिकडे फुलांची झाडं आहेत. हे गावाकडचं वातावरण किती छान वाटतं ना, आणि किती शांत निसर्गाच्या सानिध्यात राहायचं म्हटलं ना खूप छान वाटतं. बघा आंब्याला मोहर सुद्धा लागलेला आहे. किती मस्त आहे ग पूजा. चिंच किती किती चिंच आले त्याला. कोणता आंबा आहे हा?
केशर, तू कधी येशील खायला?
होय, तू कधी बोलवणार तेव्हा येणार. हा येते पिकाल्यावर मला सांगा.
पिकू दे, बोलवते.
बघा नारळाचं झाड सुद्धा किती मोठं झालंय. सगळी ताजी ताजी फळं खायला मिळत आहेत, किती भारी ना. बघा गावाकडचं हे वातावरण ना खूप सुंदर असतं आणि निसर्गाच्या सानिध्यात आणि एकदम शांततेत आणि खूप प्रकारची झाडं आहेत. बघा तुम्हाला दाखवते. आंब्याला तर मोहरच आलाय. सगळेजण आले बघा, सगळे कशी चिंचा खायला गेलेत. <laughs> आणि मंदिर आहे तिकडे, हनुमानाचं मंदिर आहे ते. आणि फुलांची झाड ना, किती छान अशी फुलं आणि ताजा ताजा भाजीपाला वगैरे फळं, किती छान वाटतं ना. आणि सगळं ताजं खायला मिळतं ना, त्यामुळं आपलं आरोग्यसुद्धा किती छान राहतं.
हा मावशीच्या घरासमोरचा परिसर आहे आणि शेतात राहायला असल्यामुळे ना गायगुरेसुद्धा त्यांनी पाळलीत आणि खूप वेगळ्या प्रकारची फळांची झाडं आहेत. तर आपण सहज जरी बागेत गेलं तर सात आठ प्रकारची फळे मिळून जातील एवढी झाडं त्यांनी लावलेली आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे उन्हाळा अजिबात जाणवत नाही, खूप छान असं थंडगार वातावरण राहतं. आणि मग आम्ही बगीच्यामध्ये फिरायला गेलो आणि खूप दिवसांनी भेट झाली, त्यामुळे आम्ही छान असे फोटोसुद्धा काढले, कारण की या गोड मेमरीज कायम आपल्या आठवणीत आणि आपल्यासोबत राहाव्यात म्हणून. आणि मग काही वेळाने आम्ही घराकडे गेलो दुपारी जेवणासाठी आणि वहिनीने खूप छान असा नॉनव्हेजचा बेतसुद्धा केला होता. म्हणजे खूप छान जेवणसुद्धा झालं. भूक लागली होती त्यामुळे पोटभर जेवण केलं आणि मग त्यांना इन्व्हिटेशन कार्ड देऊन काही प्रथा असतात त्या आम्ही पार पाडल्या. आणि त्यानंतर खूप गोष्टी गप्पा गोष्टी रंगल्या. खूप दिवसांनी भेटल्यामुळे खूपच गप्पा मारल्या होत्या आम्ही. मग काही वेळाने मावशीने हळदी कुंकू लावून आमची ओटी भरली आणि घराच्या कडेने सुद्धा खूप प्रकारची फळांची सुद्धा झाडं आहेत. त्याच्यामध्ये हे जे पिवळ्या कलरचं फुल आहे ना ते फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्येच येतं. आणि त्याच्यासोबत गुलाबाची सुद्धा खूप झाडं आहेत. त्याच्यामध्ये पिवळा कलर, लाल कलर असे भरपूर कलर आहेत गुलाबामध्ये सुद्धा. आणि हे बघा निसर्गाच्या सानिध्यातलं माझ्या मावशीचं घर तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूप झाड असल्यामुळे ना तिथे खूप भारी वाटत होतं आणि मावशीला तर फारच आनंद झाला होता, कारण की खूपच दिवसांनी आम्ही भेटलो होतो. आणि त्यांचं कसं आहे, घर आणि शेती जवळच असल्यामुळे ना शेतातली कामं सारखीच चालू असतात आणि शेती जवळ असल्यामुळे ना खाण्यासाठीचा भरपूर सारा भाजीपाला सुद्धा ते घरच्या शेतामध्येच पिकवतात आणि त्याच्यासोबत कांदा, लसूण अशी पिकं सुद्धा घेतात. तर इकडे तिने मिरच्या वाळायला घातल्या, तर याच्यापासून आता ती मसाला बनवणार. तर खूप छान अशी शेती करतात आणि जे गायगुरे पाळल्यात त्या गायगुरांच्या शेणापासून जे खत तयार होतं ते खतसुद्धा ती शेतीसाठीच वापरतात. अशी सुंदर अशी सेंद्रिय शेतीसुद्धा ती करतात बिना औषधी. आणि आम्ही इकडे गप्पा मारत होतो तोपर्यंत मावशी इकडे भाजीपाला देण्यासाठी म्हणजे तयारी करते. तर इथे तिने पा आळूची पानं तोडलीत आणि तिच्यामध्ये तिला काका सुद्धा गेलेत. काकाने सुद्धा भरपूर सारा भाजीपाला आणला होता शेतामधून. मावशीने भरपूर अशी अळूची पानं दिली होती की त्याच्यापासून तीन ते चार पदार्थ सहज बनवता येतील एवढी तिने अळूची पानं दिली होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, अळूच्या पानाची मागच्या ज्या काड्या आहेत ना त्याच्यापासून सुद्धा भाजी बनवली जाते, पण त्याला काय म्हणतात ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मावस बहीण आणि आम्ही इकडे गप्पा मारत होतो तोपर्यंत काका इथे चिंचा बघत होते. तर गाबुलेल्या चिंचा मला खूप आवडतात, तर त्यासाठी ते चिंचा इकडे बघत होते की त्या गाबुलेल्या आहेत की नाही. आणि नंतर मग भरपूर सारा भाजीपाला दिल्यानंतर आम्ही पुन्हा ओसरीमध्ये आलो आणि निवांत गप्पा मारत बसलो. तोपर्यंत पाच वाजून गेले होते. तर मावशीने छान असा चहा केला होता, पण आम्ही इकडे चिंचेचा आनंद लुटत होतो आणि गाबुलेल्या चिंचा खाण्यात ना वेगळीच मजा असते बघा. ओसरीसमोरच तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्याकडे सगळी फुलांची झाडे आहेत, जेणेकरून त्यांना देवपूजेसाठी सुद्धा जवळच्या जवळच फुलं सुद्धा उपलब्ध आहेत. आणि इकडचा भाग जरासा वेगळा आहे, म्हणजे खडकाळ भाग असल्यामुळे ना इकडे सगळी लाल कलरची माती बघा तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप छान वाटतं. आणि मी बऱ्याच वेळा इकडे मावशीकडे सुट्टीसाठी सुद्धा आलेली आहे आणि खूप छान असं करमून जातं इथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
घराच्या पुढच्या साईडला हनुमानाचं सुद्धा एक मंदिर आहे आणि काही कार्यक्रम असतील किंवा भजन कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम असेल तर ते सगळं कार्यक्रम त्या मंदिरामध्येच ते करतात. आणि त्याच्यासोबत बघा मणिम्याव सुद्धा पाळलेली आहे मावशीने. आणि हे बघा माझ्या मावशीचं किचन, देवघर आहे आणि मम्मी, वहिनी आणि मावशी छान अशा त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या चहा पीत पीत. आणि चहा पिऊन झाल्यानंतर काही वेळाने आम्ही निघालो. तर तिथून येऊच वाटत नव्हतं. तर मावशीला खूप छान वाटत होतं, तिला वाटत होतं की आम्ही मुक्कामच करावा. तर आम्ही निघालो कारण की आम्हाला लग्नाची घाई आणि लग्नाची काही शॉपिंगसुद्धा शिल्लक होती. तर आम्ही त्यांना बाय बाय करून तिथून निघालो. येईपर्यंत आम्हाला खूप अंधार झाला होता. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच काही गोष्टी घेऊन आपण पुढच्या भागामध्ये सुद्धा भेटूयात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.